डीएड बेरोजगारांच्या मुळावर कोणता बाबा उठलाय असा प्रश्न आता उपस्थित झालाय. माजी आमदार राजन तेली यांनी आज डीएड बेरोजगारांच्या उपोषणस्थळी भेट दिली आणि त्यांचे प्रश्न सोडविण्यासाठी कोणाला तरी फोन लावला. त्याचं नाव मात्र त्यांनी सांगितलं नाही. चर्चा करत असताना प्रश्न सोडविण्यासाठी तो बाबा ऐकणार नाही असं ते गृहस्थ राजन तेली यांना म्हणाले. आता तो बाबा कोण आणि राजन तेली यांनी नेमका कोणाला फोन लावला होता हे प्रश्न अनुत्तरितच राहिले. पाहुयात त्या कॉलवर नेमकं काय बोलणं झालं.
पण आपला बाबा ऐकणार नाही तुम्हाला.
बाबाला तुम्ही तयार करा, त्या बाबाला ऐका, त्या बाबाला तयार करा, नाहीतर हे बघा, तुम्ही त्या बाबाकडे सोडून जर CM DCM कडे जात असाल तर मी येतो त्या बाबाकडे सोडून, मग मी येतो ना.
नाही ऐकणार. तेच बोलतो मी तुम्हाला तेच सुचवतोय की आपल्याला CM आणि DCM साहेबांकडे कळवायला पाहिजे.
तुम्ही
मी तर बोलतो तुम्हीच मंगळवार आला तर बरं पडेल.
मी येतो, मला CM DCM कडे यायला अडचण नाही, पण त्या बाबाकडे मी ना, म्हणजे कसं तुम्हाला अडचण माहिती आहे.
नाही, त्यांचं जाऊ द्या ना, ते ऐकणार नाही. त्यापेक्षा DCM साहेबांनी किंवा CM साहेबांनी सांगितलं पाहिजे.
आता काही गोष्टी कशा आहेत की ह्या गोष्टी बोलण्यासारख्या नसतात, ह्या गोष्टी तुम्ही आणि आपण त्या तेवढ्यापुरत्या ठेवायला पाहिजेत. संबंधित ह्या लोकांना न्याय मिळण्यासाठी मी काही लोकांशी बोललोय, मला त्यांचं नाव सांगणं उचित होणार नाही, पण बाबा कोण आणि काय कोण हे सगळे जनता ओळखते.
Prasad Patade, Sindhu reporter live, Oras.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी सिंधू रिपोर्ट लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.